चला आज बनवले मस्त केसर पेढे आणि खूप छान झालेले बघा केसर पेढे. मस्त घरी खवा तयार केला आणि आपण त्याच्यापासून पेढे बनवलेले मस्त खाण्यासाठी आणि खूप छान झालेले मस्त. आणि बघा आपण आता रेसिपी बघूया. केसर घेतलेले बघा मी आणि एका वाटीमध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे, थोडंसं कोमटच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला केसर भिजत टाकायचं आहे, म्हणजे कलर खूप छान येतो. इकडे कढई ठेवलेली आहे आणि एक वाटी दूध टाकलेलं आहे मी आणि 200 ग्रॅम आपली मिल्क पावडर आहे, एव्हरीडेची आहे, कोणती पण पावडर आपण वापरू शकतो, दूध पावडर. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला. आणि आता गॅसवर मी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बघा केसरचं दूध टाकायचं आहे आणि छान हलवत राहायचं आपल्याला आणि आपला खवा तयार होईल मस्त. आता साखर टाकलेली मी अर्धा कप आणि छान हलवत राहायचं आपल्याला. आणि तूप टाकलेले मी 2-2.5 चमचे. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला तूप ते सगळं आणि छानपैकी आपल्याला आता कमी गॅसवर मस्त खवा तयार करायचा आहे. हलवत राहायचं आपल्याला मस्त आणि खवा तयार होईल त्यावेळेस मस्त कढईला पूर्ण सोडेल मग खवा आणि मग आपल्याला समजायचं खवा तयार झालेला आपला पेढे तयार करण्यासाठी. आणि बघा आता आपला तयार होतोय आपला खवा, पूर्ण कढईला सोडलेला आहे बघा खवा. आणि एका ताटात आपल्याला काढून घ्यायचा आहे खवा. गार झाल्यानंतर मस्त आपण पेढे तयार करायचे. आपण छोटे पेढे तयार केलेले मस्त आणि थोडासा आपण पिस्ते लावलेले आहे त्याच्यावर, थोडं मध्ये अंगठ्याने थोडं दाबून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पिस्ते ठेवायचे. बघा किती छान पेढा आपला तयार झालेला आहे. सगळे पेढे आपल्याला असेच तयार करून घ्यायचे. बाहेरून आणण्यापेक्षा घरीच तयार करा तुम्ही पण पेढे आणि काही जास्त साहित्य नाही लागत, दूध, मिल्क पावडर आणि केसर आणि पटकन तयार होतात. तुम्हाला केसर नसेल टाकायचं तरी पण व्हाईट आपले पेढे तर असतातच. आणि बघा आता मस्त मी पिस्त्याचे काप करून घेतलेले आणि ते लावते आता. पेढा पण खूप छान दिसतो मग पिस्त्याच्या कापणी आणि केसर म्हटल्यानंतर मग कलर पण खूप छान येतो.
आता मी सगळे पेढे असेच तयार करून घेते. चमच्याने घेते काढून मी, मग एकसारखे दिसायला पाहिजे आपले पेढे. बघा मस्त आपले पेढे तयार झालेले, 2 प्लेटमध्ये मी ठेवलेले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा किती सुंदर पेढे तयार झालेले आपले.